हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर खूप दिवसांनी आपण व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण सध्या थोडंसं बिझी शेड्यूल चालू होतं आमचं, त्यामुळे काही व्लॉग वगैरे काही बनवले नाही. आणि आज आपण परत व्लॉगला सुरुवात केली आहे. आज आपल्याकडे होती पितृमोक्ष अमावस्या, तर त्याची पूजा पण झालेली आहे सकाळी, ते काही मी शूट वगैरे केलं नाही. आणि उद्यापासून आहे घटस्थापना. तर आणि आपले तुम्ही माझे व्हिडिओ बघितलेच असेल, मी गरबा क्लासला पण जायची. तर आता गरबा क्लास झालेला आहे, आजचा शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासून आमचा ग्राउंडवरती पण राहील गरबा, तर ते पण व्हिडिओ तुम्हाला नक्की येईल, तुम्ही नक्की बघा. आणि आता आज जायचं आहे मला गरबाचे ड्रेसेस बघायला, त्यासाठी मी आज व्हिडिओला पण सुरुवात केली आहे. तर नक्की बघा व्हिडिओ स्किप न करता, तुम्हाला पण मी दाखवते काय काय आयडिया, तुम्हाला पण नवीन नवीन आयडिया भेटेल माझ्या व्हिडिओमधून. आणि चला तर आपण ड्रेसेस वगैरे बघू. आता माझी फ्रेंड येते आहे, तिच्यासोबतच जायचं आहे आम्हाला. आणि मग संध्याकाळी गरबा डान्स पण आहे शेवटी, आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे. तर चला तुम्ही नक्की बघा व्हिडिओ, स्किप न करता बघा. आणि परत चला तर आज बऱ्याच दिवसांनी आपण व्हिडिओला सुरुवात केली आहे, त्याचं रिझन तुम्हाला क पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटेल. नवरात्र झाल्यानंतर तुम्हाला एक गुड न्यूज पण आहे, ती पण सांगेल मी. तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा माझे आणि तुम्हाला नक्कीच दिसेल. आणि आज सर्व पितरी अमावस्या असल्यामुळे आज घरी पूजा पण होती, सगळी पूजा वगैरे आटोपली. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर दुपारला गरबा ड्रेसेस बघायला गेलो होतो. ती ललिता आहे माझी फ्रेंड आणि मी, आम्ही दोघीच गेलेलो होतो. आधी सर्वात आधी ड्रेसेस बघायचे होते तर, आणि ड्रेसेस बघता बघता भरपूर वेळ निघून गेला. त्यानंतर आम्हाला गरबा क्लासला पण जायचं होतं, त्यामुळे आम्ही निघालेलो होतो. आणि गरबा ड्रेसेस पण छान छान होते, तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये, नक्की बघा. नवीन पॅटर्नचे पण आलेले होते. हे बघा, आधी आम्ही एका शॉपमध्ये आलो, आम्ही तीन चार शॉपमध्ये गेलेलो होतो. तर इथे त्या ललिताला पातळ पण हवं होतं, तर तिने पातळ पातळ पण बघितले होते. आणि इकडे छान ड्रेसेस वगैरे पण लागले होते, पण आम्हाला अशा पॅटर्नचे न नको हवे होते. तर आम्हाला जे पॅटर्न पाहिजे होते ते उद्याला येणार होते. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेलच कोणता युनिक पॅटर्न आहे तो, आणि खूप सुंदर आहे, तुम्हाला पण आवडेल, तुम्हाला पण नक्की घ्यावंसं वाटेल. तर तुम्ही पण घेऊ शकाल, तुमच्याकडे अवेलेबल असेल तिकडे तर. आणि आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये फक्त कुठे गेली, कसे ड्रेसेस होते तेच दाखवते आहे. आणि मला जे घ्यायचं होतं तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. आणि त्यानंतर आम्ही एका दुसऱ्या शॉपमध्ये आलो होतो. त्यांच्याकडे बघा किती मोठा डॉगी होता, खूप मोठा डॉगी होता आणि तो असा आमच्याकडे बघत होता. मी त्याचा व्हिडिओ घेत होती तर तो पण खूप शांत उभा होता. आधी आम्ही आलो तर तो खूप जोराजोरात भुंकत होता. आणि आमची थीम असल्यामुळे बघा आम्हाला ब्लॅकच हवे होते, तर त्या ताई आम्हाला बरोबर ब्लॅकच सगळे ड्रेसेस दाखवत होते आणि छान पण होते त्यांच्याकडे. आम्हाला जायचं पण आहे आता त्यांच्याकडे बुक करायला. आणि त्यांनी भरपूर कलरफुल पण दाखवले, बाकी काही कारण आम्हाला अष्टमी आणि नवमीला दोन दिवस गरबा ड्रेसेस लागणार आहे. तर एक दिवस आम्हाला नवमीला थीम असल्यामुळे ब्लॅक ड्रेस हवा आहे आणि हा त्यांच्याकडे पॅटर्न होता कॅपवाला, तर ते कॅप लावून दाखवत होत्या. तर खूप छान ड्रेसेस होते त्यांच्याकडे पण आणि कमी पण रेंज होती त्यांची. आणि इकडे बघा ललिता आणि मी येते आली होती, तर ललिता फोनवरती बोलतीये कोणासोबत तरी, तर थोडंसं शूट केलं मी. चला तर आता गरबा ड्रेसेस वगैरे आम्ही बघून खूप थकलेलो होतो, तर मग घरी आलो आणि तिच्यासाठी चहा वगैरे बनवला मी. तर चहा बनवताना थोडंसं शूट केलेलं आहे. आणि बघा चहा मस्त उकळतोय, कारण सायंकाळची वेळ झाली होती, आभाळ पण असं आलेलं होतं, तर गरमागरम चहा प्यायची इच्छा झाली होती ललिताला. बघा आता हा आमचा लास्ट डे होता गरबाचा प्रॅक्टिसचा, तर आम्ही मस्त प्रॅक्टिस वगैरे पण केली आणि थोडंसं शूट पण केलं, तुमच्यासाठी दाखवती आहे. हे सॅनाडोसची स्टेप आहे, तर सर लास्टमध्येच करतात, तर थोडंसं ते शूट केलं मी तुमच्यासाठी. आणि बघा आता यानंतर आम्ही सगळे आता ग्राउंडवरच भेटू आणि आमच्या ग्राउंडवरती पण खूप वेगळ्या वेगळ्या थीम आहे. तुम्हाला नक्की थीम, रोजची थीम तुम्हाला नक्कीच मी दाखवेल व्हिडिओमध्ये कोणती थीम होती तर, आणि सगळं शूट पण करेल तिथलं. तुम्ही पण एन्जॉय करा, व्हिडिओ बघत राहा आणि नक्की आवडेल तर कमेंट्स करून पण नक्की सांगा चॅनलला आणि सबस्क्राईब पण करा. बघा आता आमची प्रॅक्टिस वगैरे झालेली होती आणि आम्ही आता थकलेलो होतो, त्यामुळे असं खाली बसून होतो. आणि त्यानंतर आम्ही थोडंसं थीम वगैरे पण डिसाईड केली. ती थीम सगळी तुम्हाला नवमीच्या दिवशीच कळेल काय थीम आहे, तर ते सरप्राईज राहील सगळ्यांसाठी. आणि
हाय, आज कृषिका पण आली होती माझ्यासोबत, हो ना कृषिका?
हाय.
गरबा क्लासमध्ये ती बाजूच्या ग्राउंडमध्ये होती आणि मी हॉल होता, हॉलमध्ये गरबा करत होती, हो ना कृषिका? आणि आता आपण काय खातोय सांग? आता आम्ही खातोय व्हाईट चकली. कृषिकाची पण फेवरेट आहे आणि माझी पण फेवरेट आहे. आताच आम्ही आलो, हे बघा मोठी चकली.
हे बघा.
आताच आम्ही आलो गरबा क्लासवरून, तर ही पप्पासोबत आली होती ग्राउंडमध्ये खेळायला. घे ना. आणि आम्ही आता चकली वगैरे खाऊ, जेवण पण व्हायचं आहे, थोड्या वेळाने जेवण वगैरे करू आणि मग परत भेटू.
आणि खायचं.
हो.
पडली. <laughs> भू कसं भू गेलं ग? पप्पा नाही आहे?
बाहेर गेले.
अच्छा. चला, मी गरबा प्रॅक्टिसवरून आल्यानंतर जेवण वगैरे केलं. त्यानंतर आम्हाला सोनुताईकडे जायचं होतं. रात्रीचे अकरा वाजले होते, पण मला जाणं जरुरी होतं, कारण आमच्या गरबा ग्रुपसाठी थीम ठेवलेली होती येलो कलर ड्रेस. तर मला ताईकडनं येलो कलरचा ड्रेस पण आणायचा होता. आणि आता बघा, कृषिका तिथे जेवण करते आहे. ती तिला आतून तिच्या जेवण चारलं होतं आणि ती मस्त गोष्टी पण करत होती आणि जेवण पण करत होती. तर ती काही आता आमच्यासोबत आली नाही रात्री, ती आत्याकडेच थांबली. तिच्या आतूला पण स्कूलला सुट्टी असल्यामुळे ती तिकडेच थांबली. आणि आता मला पण उद्या थोडंसं काम पण आहे आणि गरबाला पण जायचं आहे रात्रीला, तर मग तिला थांब म्हटलं तिकडेच, ती तिकडेच थांबते म्हणे. तिला शेवटी चल पण म्हटलं, पण ती नाही आली, कारण तिला आतूकडेच थांबायचं होतं. आणि छान तिने जेवण वगैरे केलं. आणि नवीन माझ्या चॅनलला कोणी जॉईन झालं असेल तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला छान नवीन नवीन व्हिडिओ पण बघायला मिळतील कृषिकाचे माझे.
मीशोवरून रजनीगंधा मागवला.
कुठे चिखल झालं ग? बरं मग जाऊ परी आम्ही.
रजनीगंधाची फुलं लागली पाहिजे.
बाय मग, बाय.
मध्ये ना काल ना त्या बाजूचं. नाही नाही, मी नाही चालली ना, आपण झोपू ना आता.
नाही शोनू आता चला आमच्यासोबत. चला शरू दीदी, चल ग आमच्यासोबत.
आम्ही इकडून बघतो आम्ही.
शरू दीदी चल. चला तर व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. आणि कृषिका पण काही आली नाही तर शर्वरी पण बाय बाय करते.